नमस्कार. भोकर मतदारसंघातील दिव्यांग प्रहार निराधार कष्टकरी शेतकरी यांच्या अनेक अडचणी संदर्भातील मागण्यासाठी भोकर तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदर आक्रोश मोर्चेचे नेतृत्व भोकर प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शेखर कुंटे यांनी केले. मोंढा मैदान येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी फलकाला पुष्पहार घालून मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चेस प्रहार पक्षाचे नांदेड जिल्हा प्रमुख विठ्ठलजी देशमुख, दिव्यांग जिल्हाध्यक्ष श्री हुंडेकर साहेब, जिल्हा सचिव श्री मंगरुळे साहेब, दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष हनुमंत ढगे, युवा तालुकाध्यक्ष श्री सुनील उल्लेवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर मोर्चेला अनेक दिव्यांग निराधार महिला आणि शेतकरी उपस्थित होते. सदर मोर्चे संदर्भात पोलीस प्रशासनाकडून त्यांना जमाबंदीच्या आदेशाची नोटीस आली.
काल आपल्या प्रहार पक्षाचा भोकर तहसील कार्यालयावर मोर्चा होता, तर याबद्दल आपले मत काय?
सुमारे 12 दिवसाखाली आम्ही भोकर तालुक्यातील दिव्यांग निराधार कष्टकरी यांच्या काही अडचणीच्या मागण्यासंदर्भात भोकर तहसीलदार यांना निवेदन दिले होते. त्याची तहसीलदार भोकर यांनी कोणतीही दखल न घेता आम्हाला कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे काल 30 सप्टेंबर रोजी आम्ही भोकर तहसीलवर आक्रोश मोर्चा काढला. सदर आक्रोश मोर्चेसंदर्भात आम्हाला भोकर पोलीस प्रशासनाकडून जमाबंदीची नोटीस लागू करण्यात आली. माझा पोलीस प्रशासन यांना एकच प्रश्न आहे की सदर जमाबंदी ही आम्हालाच लागू आहे का? सदर जमाबंदी ही भोकर तालुक्यात होणाऱ्या बेकायदेशीर भूमिपूजन कार्यक्रमास लागू नाही का? गल्लीबोलीत होणाऱ्या बैठकास लागू नाही का? अशी दडपशाही करून आम्हाला दडपण्याचा प्रयत्न होत आहे. आमचा पक्ष छोटा आहे, आम्ही संख्येनंही कमी असलो तरी आम्ही दडपणार नाही आणि याचे गंभीर परिणाम आपल्याला पुढच्या विधानसभेत बघायला भेटतील. आम्हाला दडपण्याचे परिणाम काय आहेत हे मागच्या लोकसभेच्या अमरावती लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले आहे आणि तोच निकाल आम्ही या भोकर मतदारसंघामध्ये देऊ.
सर, आज भोकर शहरामध्ये माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली एक फार मोठा मेळावा होत आहे भटमंगल कार्यालयामध्ये, तर त्याच्यासाठी जमावबंदी नाही काय, तुम्हाला काय वाटते?
भोकर मतदारसंघामध्ये जो मोठा पक्ष आहे BJP आणि त्यांचे मोठे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब हे वेगवेगळ्या समाजाला आमिष दाखवण्यासाठी वेगवेगळ्या मंगल कार्यालयामध्ये या समाजाचे मोठमोठे मेळावे घेत आहेत. आम्हाला जी जमावबंदीची नोटीस लागू झाली ती त्यांनाच लागू आहे का, हा माझा पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे. तसेच वेगवेगळ्या मंगल कार्यालयामध्ये बूथ प्रमुखाच्या बैठका घेऊन त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये गावागावामध्ये पैसे कोणत्या प्रकारे लोकांना वाटायचे याचे प्रशिक्षण देण्यात येते, त्यावेळेस यांना जमावबंदीची नोटीस लागू आहे का, हा माझा पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे. जर त्यांनी आम्हाला, आमचा पक्ष लहान आहे आणि आमची संख्या कमी आहे म्हणून आम्हाला जर या नोटीसी लागू केल्या तर याचे गंभीर परिणाम पुढे आम्ही या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100% दाखवू.